हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या मिसळ पाव खायला. मस्तपैकी मिसळ पाव बनवला या. हे बघा, यश आमचा खायला पण बसला. यशला आमचा दम निघत नाही.
या मिसळ पाव खायला.
हे बघा, आणि तरी नको त्याला, तरी नको म्हणतो, तरी नको. देऊ का तरी थोडी?
No no.
घे ना थोडी. चला तर मग या मिसळ पाव खायला. या मस्तपैकी बनवले चमचमीत झणझणीत मिसळ पाव. माऊलीला काय झालं?
हम्म.
हा, या खायला, या मिसळ पाव.
हम्म.
हा. या मिसळ पाव खायला, या मिसळ पाव.
दाखव
चला जेवाय बसलोय आम्ही. आज मिसळ पावचा बेत आहे.
आणि व्हिडिओ दाखव, थांब जरा. ते ऐकतो मी, ते कालवा करायला असं.
चला तर मग या खायला. तुला काय पाहिजे?
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर की. त्याला फोन पाहिजे, फोन
हाय कर एकदा, हाय कर, बाय कर, बाय कर.
फोन पाहिजे, दुसरं काय नकोय. चला तर मग या मिसळ पाव खायला.